आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सव नवीन पनवेलमध्ये विविध संघटनांच्या माध्यमातून सहा दिवसांचा भीम जयंती महोत्सव साजरा होतो आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी सह्याद्री यंग स्टार मित्रमंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, बोर्डाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. त्याचे अध्यक्ष सन्माननीय अ, या ठिकाणी उमेशजी सावंत असतील, योगेशजी सावंत असतील, त्यांचे सगळे सन्माननीय सहकारी असतील, संपूर्ण त्यांचा मित्रपरिवार असेल, त्यांचे कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून आता या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यासाठी सह्याद्री यंगस्टार ग्रुपला मी शुभेच्छा देतो की त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक जोश निर्माण झालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी ज्या पद्धतीमध्ये आनंद शिंदे यांचा कार्यक्रम असतो, तो यावर्षी देखील सहा दिवसांच्या कार्यक्रमामध्ये चौदा एप्रिल रोजी आनंद शिंदे यांचा शिंदेशाही बाणा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होणार आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ज्या जोडीने धुमाकूळ घातलेला आहे ती साजन विशाल ही ही जोडी देखील पुण्याची, यांचा कार्यक्रम पंधरा एप्रिल रोजी त्याच ठिकाणी संपन्न होणार आहे. यासाठी अनेक ठिकाणांवरून फोन येत आहेत की आम्हाला दोन्ही कार्यक्रमासाठी यायचं आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे आमचे बहादर भीमसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी हे या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सात.